आत्ताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज तेज तुफान न्यूज चॅनलच्या हाती येते. पुण्याहून नाशिककडे जाणारी लक्झरियस एसी बस म्हणजेच शिवाई ही एकलहरे जैन मंदिर म्हणजेच इंद्रप्रस्थ हॉटेलजवळ ब्रेकडाऊन झालेली आहे. दुपारी 4 वाजेपासून ही बस या ठिकाणी ब्रेकडाऊन स्थितीमध्ये उभी आहे. पुणे ते नाशिक आपला प्रवास लवकर व्हावा, आरामदायी व्हावा, सुखकर व्हावा या हेतून महाराष्ट्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासन ST परिवहन महामंडळाच्या ह्या ज्या वातानुकूलित बसेस आहेत, या बसेसमध्ये पाहिजे तेवढे जास्त पैसे मोजून अनेक प्रवासी हे तिकीट काढत असतात आणि प्रवास करत असतात. परंतु आतापर्यंत अनेक प्रवाशांच्या निदर्शनास आले आहे की ह्या ज्या ST महामंडळाच्या म्हणजेच भारी उद्योग मंत्रालयाच्या ज्या शिवाई नावाच्या इलेक्ट्रॉनिक बसेस सरकारी ताफ्यात जमा झालेल्या आहेत, परिवहन महामंडळानं त्या भाडेतत्वावर घेतलेल्या आहेत किंवा करारावर घेतलेल्या आहेत, त्या रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी ब्रेकडाऊन होणं, चार्जिंग संपणं, त्यामध्ये वायरिंगचा फॉल्ट होणं, कधी कधी आग लागणं अशा प्रकारच्या घटना अनेक महिन्यांपासून समोर येत आहेत. उन्हाळ्यामध्ये वातानुकूलित बसेसचे AC चालू असतात अशा प्रकारचे कारणे समोर दिली जातात, परंतु हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ज्यावेळेस ACची गरज सुद्धा नाही अशा वेळेस सुद्धा आज एकलहरे मंचन हद्दीमध्ये भाग्यलक्ष्मी डेअरी फाटा उड्डाण पुलाच्या तीव्र उतारावर बस आली असता या बसला ब्रेकडाऊनच्या समस्येला सामोरं जावं लागलं आहे. परंतु या बसच्या समस्येबरोबर प्रवाशांना सुद्धा तासभर वेटिंग करावं लागलंय. काहींनी आपल्या खासगी गाड्या बोलावून घेतल्या, जास्त पैसे मोजून ते खासगी कारमध्ये रवाना झाले, तर काही प्रवासी मंडळी आपल्या नातेवाईकांच्या गाड्यांमध्ये रवाना झाल्यात. काहींना ST महामंडळानं दुसऱ्या ST मध्ये म्हणजेच साध्या ST मध्ये बसवून दिले. अशा प्रकारचा गंभीर प्रकार हा घडलेला आहे. कुठल्याही प्रवाशांना तिकिटाचे पैसे मागे देण्यात आलेले नाहीयेत. नाहक प्रवाशांना अशा प्रकारचा त्रास, या ST महामंडळ प्रशासनाचा त्रास सहन करण्याची वेळ ही शुक्रवारी प्रवाशांवर आलेली दिसून आलाय. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, एकलहरे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.